दिवसामध्ये पहिल्यांदा असं घडलंय. चला, सलामीवरती जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल. अक्षय आणि आतिश. ही स्पर्धा जी आपल्या भेटीला आले या कोपरे गावामध्ये या नव्या हंगामामधील पहिली स्पर्धा. Let's play. पहिला बॉल, पहिला बॉल वेगवान वेगवान चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा इनस्विंग आतमध्ये आलाय आणि आतमध्ये येता येता डॉट बॉल, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा रुपेश सज्ज होतोय. मोठा फटका मारायचा प्रयत्न ऑन साईडला, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आहे, चेंडू अडवते आणि फेकी वेगवान होईपर्यंत मॅच जे आपल्या भेटीला आले. पुन्हा एकदा रुपेश सज्ज होतोय हलवार पद्धतीने. क्या बात आहे, काय जबरदस्त गोलंदाजी आहे. ही ताकद आहे, ही नजाकत आहे. आणि आतापर्यंत या ताकद आणि नजाकतला शरद बागडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे. पुन्हा एकदा मोठा फटका मारायचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण त्या, त्या ठिकाणी येतोय, झेल टिपलाय, पहिला विकेटचं पतन आणि सेलिब्रेशन दाखवून दिलंय की किती महत्वाचे विकेट. लगातार दोन विकेटसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक शरद बागडे यांच्याकडून असणार आहे. पुन्हा एकदा हलक्या तिकडे आतापर्यंत तीन धावांचं पारितोषिक असणार आहे. Last ball to go. मोठा फटका ऑन साईडला ड्राईव्ह केला, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, परंतु फ्लॅट फ्लॅट षटकार. What a shot. Mark पर पहिले षटकाच्या नऊ धावा धावफलकावर होत्या. इकडे रग घेऊन हो वेगवान वेगवान चेंडू, ब्लॉक हॉलचा मारा पायावर आदळला होता, परंतु राज सज्ज होतोय. मोठा फटका समोर, straight down the ground, long आपला क्षेत्ररक्षक झेल सुटला. प्रयत्न चांगले होते, म्हणजे तसं पाहायचं झालं तर लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक खूप लांब होता. बारा धावा धावफलकावर, दोन चेंडूचा आतापर्यंत खेळ झालाय. हो, वेट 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 आणि वॉच आणि जागा बनवली आणि जागेचं रूपांतर आलंय षटकारामध्ये.
बोलू तुझा मायावा भरोसा नाही काय नाही काय नाही काय नाही काय
त्या बॅटमधून पुन्हा एकदा षटकार आला गेला. राज पुन्हा एकदा सज्ज होतोय. पुन्हा एकदा तोच फटका एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न, प्रॉपर टायमिंग नव्हतं, पाठीमागे क्षेत्ररक्षक आहे, परंतु क्षेत्ररक्षकाला भेदून चेंडू निघून गेलाय. सीमारेखा पार, चौकार, चार धावा.
एक चौकार असा आतापर्यंत अफलातून बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले. मोठा फटका मारायचा प्रयत्न, फुल टॉप चेंडू ऑन साईडला ड्राईव्ह केलं गेलं, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतो, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये. आतापर्यंत आतिशने मैदानाच्या आतमध्ये करून दाखवली होती. इकडे शेवटचा आणि अंतिम चेंडू घेऊन पुन्हा एकदा मोठा फटका ऑन साईडला, लॉ पॉवर, मोर पॉवर, चेंडूला पाठवलं सीमारेखा पार, षटकार, सहा धावा.
आता तुझं नि माझं लफड गावात गाजलं.
त्या आतमध्ये दाखल रुपेश आणि राज. पहा कशा प्रकारे चेंज झाला. पहिल्या पस्तीस धावांचं टार्गेट जे सेट केलं गेलंय बोरखात संघासमोर. पहिला बॉल ट्राय केला गेला ऑफसाईडच्या दिशेने, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेकी वेगवान, हो हो हो, परंतु फेकी वेगवान जितकी मध्ये आहे. यश पुन्हा एकदा अपकमिंग यंगस्टर सज्ज होतोय, मोठा फटका मारायचा प्रयत्न, पुन्हा तोच फटका, तीच दिशा, तोच फटका एक्झिक्यूट, परंतु सेम घडलंय. पुन्हा एकदा दोन धाव, पाचशे एक रुपयांचं पारितोषिक शरद बागडे यांच्याकडून. मोठा फटका मारायचा प्रयत्न ऑन साईडला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, एकच धाव. हा पहिल्या तीन चेंडूमध्ये दाखवले. यश पुन्हा एकदा, हो बीट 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 की बॅट आणि बॉलचा संपर्क, पुन्हा एकदा सज्ज होतोय, मोठा फटका मारायचा प्रयत्न, वेट अँड वॉच, जागा बनवले आणि जागेला उत्तर आलं, चेंडू गेला सीमारेखा पार, षटकार. पुन्हा एकदा सज्ज होतोय, मोठा फटका समोर समोर स्ट्रेट डाऊन ग्राउंड लॉक क्षेत्ररक्षक येतोय, झेल टिपलाय, विकेटचं पतन, पहिला हादरा आणि Raj back to the pavilion gone.
घुंगरू पैजनाच पायात वाज.
मोठा फटका मारायचा प्रयत्न, समोर ड्राईव्ह केला गेला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षण येतो, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेकी वेगवान, हो फेकी वेगवान होती म्हणून आलंय उत्तर. नखेरकार अजून एक विकेटचं पतन, गडी बाद होतोय रनआउटच्या रूपाने गॉन. कडून असणार आहे दाखल मिस्टर हितेश पुन्हा एकदा सज्ज होतोय, शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, क्या बात आहे, जसे शफल झाले तसे त्यांना माहित होतं आणि चेंडू फलकावरती लगावल्या आणि तीस धावांचा पाठलाग केला होता. इकडे प्रेशर तेच बनवलं गेलं फिल्डिंग करत असताना सुद्धा, जास्तच बाहेर आहे, जास्तच बाहेर आहे, त्यामुळे पंच आमच्या दिशेने निघण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतो. मोठा फटका मारायचा प्रयत्न, स्वतः स्वतः गेलाय, स्वतः गेलाय, झेल टिपलाय, विकेट आलाय, अजून एक विकेटचं पतन, गॉन.
पहिला असेल या स्पर्धेमध्ये जे फायनलमध्ये एंट्री करेल. ऑन साईडला ड्राईव्ह केलं चेंडूला, लॉंग ऑन क्षेत्ररक्षण येतोय, एक धाव. मॅच मध्ये मला वाटतं आता फक्त औपचारिकता राहिली. ते लगावलं गेलं होतं आणि बघता बघता एकोणतीस धावा लगावता लगावता चार चक्कर करत असताना लगातार दोन अतिरिक्त धावा मात्र त्या मॅचमध्ये आणून सोडल्या. पुन्हा एकदा ड्राईव्ह केलं गेलं, सुंदर ट्राय आतापर्यंत आतमध्ये करून दाखवली. टॉस जिंकून जो निर्णय घेतला होता त्याप्रकारे सक्सेस होऊन संघ फायनल मध्ये एंटर करणारा पहिला संघ आंबवली हॅड लक बाय बोरखत.